नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण नोंदवा. महाराष्ट्र महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील अकरा मतदारसंघात परवा छाननीनंतर आता या मतदारसंघात एकूण तीनशे सतरा उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले. सर्वात कमी मत उमेदवार हे रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग मत मतदारसंघात असून सर्वात जास्त म उमेदवार हे <clears throat> Baramati मतदारसंघात आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये अवघ्या नऊ उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत, तर बारामतीत तब्बल सेहेचाळीस जणांचे अर्ज वैध ठरलेले आहेत. आज या अकराही मतदारसंघात उमेदवारी अर्ज माघार घेण्या माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं आज दुपारी तीन नंतर या अकराही मतदारसंघात कोणत्या मतदारसंघात किती उमेदवार निवडणूक रिंगणात राहतात हे स्पष्ट होईल. <clears throat> साधारण आज जी पहिल्या टप्प्याची तर मत मतदानही पार पडलं आहे. दुसऱ्या टप्प्याचं सव्वीस एप्रिलला मतदान होईल आणि तिसऱ्या टप्प्यासाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. या तीन टप्प्यात मिळून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी चोवीस लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सात मेपर्यंत पार पडेल आणि यात सर्वाधिक कमी उमेदवार निवडणूक रिंगणात राहणारा मतदारसंघ असेल तो रत्नागिरी सिंधुदुर्गच, कारण आज किमान या नऊपैकी दोन तीन उमेदवार तर आपली माघार घेतील असं दिसतोय. असो, दुसऱ्या टप्प्यात <clears throat> जे सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे त्या म त्यातील यवतमाळ वाशिम या मतदारसंघाकडं ही विदर्भातील जनतेचं आणि महाराष्ट्रातीलही लोकांचं लक्ष असणार आहे. या मतदारसंघात तब्बल पाच वेळा निवडून येण्याचा विक्रम करणाऱ्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या भावना गवळी यांना उमेदवारी नाकारून तेथे हिंगोली मतदारसंघात तेथील विद्यमान खासदार हेमंत पाटील पाटील यांना जाहीर झालेली उमेदवारी ही परत घेऊन त्यांच्या पत्नी त्यांना खुश करण्यासाठी त्यांच्या पत्नी राजश्री हेमंत पाटील यांना यवतमाळ वाशिम मतदारसंघात शिवसेनेनं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं उमेदवारी दिली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने माजी मंत्री संजय देशमुख यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं आहे.
तशी या मतदारसंघात ही दुरंगीच लढत होणार आहे. येथे <clears throat> महायुतीच्या उमेदवार राजश्री सो राजश्री पाटील यांना बाहेरचं असं म्हणून तिथं त्यांच्या विरो विरुद्ध वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न होत आहे, <clears throat> झाला आहे. मात्र राजश्री पाटील यांचं माहेर वाशिम जिल्ह्यातील असल्यामुळं बऱ्या त्यांच्या बाजूनं त्या बाहेरच्या नाही तर त्या मूळच्या <clears throat> Washim जिल्ह्यातीलच आहेत असं उत्तर देत महायुतीनं हा होणारा विरोध कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. या मतदारसंघात संजय राज्याचे मंत्री संजय राठोड, भाजपचे आमदार मदन येरावार हे नेमकी काय भूमिका घेतात याकडेही या मतदारसंघातील जनतेचं, मतदारांचं लक्ष लागून राहणार आहे. आणि त्यातच वंचित बहुजन आघाडीनं दिलेले बंजारा समाजाच्या उमेदवाराचा अर्ज अवैध ठरल्यामुळे इथं बंजारा समाज नेमकी काय भूमिका घेतो यावर जय पराजय कोणाचा होईल हे ठरणार आहे. संजय देशमुख यांच्या जमेच्या बाजू ते या मतदारसंघात सर्व परिचित आहेत. दुसरं, त्यांचं सहकार क्षेत्रातलं कामही वाखाणण्यासारखं आहे आणि काही काळ ते मंत्री असल्यामुळं अनेकांच्या अनेकांचा त्यांच्याशी थेट संपर्क पण आहे. त्यातच उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दलची सहानुभूतीची जी एक लाट आहे तिचाही त्यांना फायदा होईल. आणि यावेळी सलग पाच वेळा शिव शिवसेना शिवसेनेच्या धनुष्यबाणानं इथं जी निवडणूक जिंकली त्या त्या ह्याला छेद जाण्याचाच एकंदरीत वातावरण आहे. आणि इथून निसटत्या का होईना मतफरकानं संजय देशमुख हे आपली मशाल घेऊन दिल्लीकडं रवाना होतील असंच दिसतंय. मराठवाड्यातला पण या मत लोकसभा मतदारसंघात विदर्भातील एक विधानसभा मतदारसंघ म्हणजे उमरखेड म मतदारसंघ ज्यात समाविष्ट आहे असा हिंगोली लोकसभा मतदारसंघ, येथेही दोन्ही सेनेतच टक्कर आहे. महायुतीकडून शिवसेना <clears throat> Eknath Shinde पक्षाचे बाबुराव कदम, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर असा अशी इथं दोन्ही शिवसेनात लढत होत आहे. आणि इथून वंचित बहुजन आघाडीचे चव्हाण हेही तसे तगडे उमेदवारच आहे. त्यामुळे इथं तिरंगी लढत होईल आणि चव्हाण जितकी जास्त मतं घेतील त्याचा दोन्ही म्हणजे दोन्ही सेनेच्या उमेदवारांना फटका बसू शकतो आणि या फटक्यात कुणाचं पारडं कमी जास्त होईल हे चार जूनपर्यंत आपल्याला कळणार नाही. पण ज्यावेळेस प्रत्यक्षात सव्वीस एप्रिलला मतदान होईल त्यावेळेस मतदारांचा कल जा लक्षात येईल आणि त्यानंतरच मग या मतदारसंघात बाण येतो मशाल येती का वंचितचा उमेदवारच त्या दोघांना मागं टाकत पुढं निघून जातो हे आपल्याला पाहायला मिळेल. आज एका नामांकित मराठी वृत्तपत्रानं जे पू पूर्वी धाराशिव जिल्ह्याचं नाव उस्मानाबाद होतं आणि चेष्टेनं किंवा ग टीका म्हणून लोक बा सबके बाद उस्मानाबाद असं म्हणलं जायचं. मात्र या वृत्तपत्रानं जी पहिल्या पानावर ठळक ज्याला हेडलाईनची बातमी म्हणतात ती दिली आहे, त्यामुळं सबके बाद नाही सबसे आगे धाराशिव असंच सगळं आता कौतुकानं म्हणतील असंच दिसतंय. आजच्या याच्यात इथंच थांबू. धन्यवाद.